आणि आता पुढची बातमी बघूयात. नाशिक नंतर छत्रपती संभाजीनगरमध्ये सुद्धा ठाकरे गटात अस्वस्थता दिसून येते. ठाकरे गटाचे माजी महापौर trimbak tupe हे एकनाथ शिंदेसोबत जाणार असल्याचं समजतंय. trimbak tupe हे 37 वर्षांपासून बाळासाहेब आणि उद्धव ठाकरेंसोबत होते. संभाजीनगरमधल्या दोन माजी आमदारांचा देखील आता पक्षप्रवेश होणार आहे. महापालिका निवडणुकांपूर्वी ठाकरे गटाला त्यामुळे मोठा धक्का बसल्याचं समजलं जात आहे. उद्धव ठाकरेंवर आपण नाराज नाही आहोत, पण वॉर्ड विकासासाठी आपण एकनाथ शिंदेसोबत जातोय असं तुपे म्हणाले. आणि या संदर्भात अधिक अपडेट्स देतील आपले प्रतिनिधी krishna kende. कृष्णा.
trimbak tupe यांना शहराध्यक्ष करण्याचं आश्वासन देण्यात आलेलं होतं, मात्र ते पाळलं गेलं नाही. त्यामुळे आपण पक्ष सोडत असल्याचं आणि राजीनामा दिल्याचं त्यांनी म्हटलेलं आहे. trimbak tupe हे महापौर म्हणून राहिलेले आहेत आणि त्यांच्या कार्यकाळामध्ये म्हणजे शेवटचे महापौर म्हणता येईल त्यांना या महानगरपालिकेचे, कारण मध्यंतरी निवडणुका झालेल्या नव्हत्या. आता या सगळ्या प्रकरणामध्ये trimbak tupe गेल्यानंतर chhatrapati sambhajinagar महापालिकेत महापौर म्हणून राहिलेले हे चौथे महापौर आहेत, ज्यांनी uddhav thackeray यांना या ठिकाणी जय महाराष्ट्र केलेला आहे.
हो,
शिवाय अन्य दोन माजी आमदार देखील शिवसेनेत प्रवेश करणार असल्याचं या ठिकाणी पालकमंत्र्यांनी सांगितलंय, ज्यामध्ये एक congress आणि एक sharad pawar यांच्या राष्ट्रवादीचा या ठिकाणी माजी आमदार असल्याचं देखील बोललं जात आहे. आणि त्यामुळे महानगरपालिकेच्या निवडणुकीच्या तोंडावर uddhav thackeray यांना हा मोठा फटका बसण्याची शक्यता आहे, कारण संकटाच्या काळात देखील trimbak tupe त्यांच्यासोबत, मात्र ऐन निवडणुकीच्या तोंडावर त्यांनी uddhav thackeray यांची साथ सोडली आहे.
बर, हो, खरंय. कृष्णा, धन्यवाद या सविस्तर माहितीसाठी.